मथुरा हायस्कूलमध्ये श्रीनिवास रामानुजन यांना अभिवादन. इचलकरंजी येथील प्रमोद शेळके नगरमध्ये असलेल्या श्री मथुरा शिक्षण संस्थेच्या मथुरा हायस्कूलमध्ये 22 डिसेंबर हा थोर भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस गणित दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम प्रशालेचे मुख्याध्यापक एस. जी. चव्हाण यांच्या हस्ते श्रीनिवास रामानुजन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर प्रशालेतील गणित विषय शिक्षक ओंकार भगत व योगेश होनमणी यांनी जीवनात गणिताचे महत्त्व सांगून गणितातील गमती जमती सांगत विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केले. तर ज्येष्ठ शिक्षक व गणित विभाग प्रमुख डी. बी. पाटील यांनी श्रीनिवास रामानुजन यांच्या कार्याचा आढावा घेतला. प्रशालेचे मुख्याध्यापक एस. जी. चव्हाण यांनी गणितातील अनेक मजेदार उदाहरणे सांगत विद्यार्थ्यांच्या मनातील गणिताची भीती दूर करण्याचा प्रयत्न केला. यावेळी कोल्हापूर जिल्हा शाळा मुख्याध्यापक संघ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या गणित प्रावीण्य परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व गणित प्रज्ञाशोध परीक्षेसाठी निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एस. ए. माने यांनी केले, तर आभार यू. एस. कुंभार यांनी केले. कार्यक्रमासाठी प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.